मराठा समाज ओबीसीमध्ये येऊ शकत नाही असं स्पष्ट मत राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर बोलताना त्यांनी अप्रत्यक्ष इशारा दिलाय की ओबीसी आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न झाल्यास समाज जागृत आहे असं ठणकावून सांगितलंय.
जळगावात बोलताना छगन भुजबळ म्हणाले, मनोज जरांगे पुन्हा आंदोलन करणार असल्याने संघर्षाची शक्यता आहे. मात्र हा संघर्ष कोणाबरोबर होईल असा प्रश्न केलाय. ओबीसी समाज 54% आहे. बिहारमध्ये 63% निघाले, त्यामुळे आम्हाला आरक्षणाचा अर्धा हिस्सा मिळायला हवा. ओबीसीमध्ये 374 जाती आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना 10% वेगळं आरक्षण दिलं असून ते वाचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विद्यार्थ्यांसाठी सारथीच्या माध्यमातून सर्व सुविधा दिल्या आहेत. ओबीसींपेक्षा जास्त गोष्टी मराठ्यांना मिळाल्या. 4 आयोग आणि सुप्रीम कोर्टाच्या 80 पानांच्या निकालानुसार मराठा ओबीसीमध्ये येऊ शकत नाही. सरकार त्या पलीकडे जाऊ शकत नाही आणि ओबीसी आरक्षणाला हात लावण्याचा प्रयत्न झाल्यास आम्ही बघत राहणार नाही, असा सज्जड दम भरलाय.
आमचं म्हणणं एवढंच आहे, असं आहे की 54% ओबीसी आहे देशामध्ये आहे. बिहारमध्ये जातगणना झाली, 63% निघाले. त्या 54%चे अर्धे आम्हाला आरक्षण मिळालं. आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये 374 जाती आहेत, भटक्या विमुक्तांपासून सगळ्या, खूप गर्दी आहे, 54% लोक आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही वेगळं आरक्षण घ्या. त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं सुद्धा त्यांना वेगळं आरक्षण दिलं आहे 10% आणि ते आरक्षण आम्ही वाचवणार यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तेच सांगितलं. बरं, विद्यार्थ्यांसाठी जे काही त्यांना अधिकच्या काही गोष्टी पाहिजे होत्या सारथीच्या माध्यमातून त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी वसतिगृह, इतर ज्या काही गोष्टी आहेत, ज्या ओबीसी आहेत त्याच्यापेक्षा एक अधिक जास्त गोष्टी सारथीच्या माध्यमातून देण्यात आल्या. आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, त्या सगळ्या त्यांना तुम्ही द्या, आमचं काही म्हणणंच नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या गर्दीमध्ये जे आहेत तुम्ही आलात तर तुम्हालाही काय भेटणार नाही आणि उगीच आम्हाला पण अडचण होईल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आता त्या दिल्यानंतर ते कशासाठी हे सगळं करतात हे मला काही माहिती नाही, पण ओबीसीच्या बाबतीमध्ये जर ते काही म्हणत असतील तर आमचं आग्रहाच राहील, नवे म्हणणं हेच राहील की नाही, कारण 4 आयोगाने त्यांना नाही म्हणून सांगितलं ओबीसीमध्ये आणि सुप्रीम कोर्टाने 80 पानाचं जजमेंट दिलं की हा समाज ओबीसीमध्ये येऊ शकत नाही, याच्या पलीकडे महाराष्ट्र सरकार जाऊ शकत नाही. आणि असा जर कोणी काही प्रयत्न करत असेल तर त्याला ओबीसी समाजसुद्धा जागृत आहे, तो सुद्धा जो आहे उठल्याशिवाय राहणार नाही.